बिबट्याला लावलेल्या पिंजऱ्यात स्वतः भक्ष्य म्हणून बसला, शेतकऱ्यांसाठी शिवसैनिकाचं टोकाचं पाऊल. पुण्याच्या मंचरमध्ये एका व्यक्तीने स्वतःला बिबट्याच्या पिंजऱ्यात कैद करून घेतले. शेतकऱ्यांच्या प्रश्नांना सरकार गांभीर्यानं घेत नसल्यानं त्यांनी स्वतःला बिबट्याचं भक्ष्य व्हायचं ठरवलं. प्रशासनाला ही बाब लक्षात येताच त्यांची चांगलीच तारांबळ उडाली. बिबट्याच्या पिंजऱ्यात बसून आंदोलन करणाऱ्या व्यक्तीचं नाव दत्ता गांजाळे आहे. आंबेगाव तालुक्यातील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे ते प्रमुख आहेत. गांजाळे गेल्या चार दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन करत आहेत. मात्र प्रशासन त्यांच्याकडे ढुंकूनही पाहत नाही. त्यामुळे वैतागलेल्या गांजाळे यांनी आज आक्रमक प्र पवित्रा घेतला. परिसरातील शेतात भटकून त्यांनी बिबट्याला कैद करण्यासाठी ठेवण्यात आलेला पिंजरा शोधला आणि ते स्वतः बिबट्याचे भक्ष्य होण्यासाठी पिंजऱ्यात जाऊन बसले. ही गोष्ट लक्षात आल्यानंतर स्थानिक प्रशासनाची एकच तारांबळ उडाली. प्रशासनाला शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष द्यायचे नसेल तर मी स्वतः बिबट्याच्या स्वाधीन करतो अशी भूमिका गांजळेंनी घेतली. गांजळेंनी उचललेल्या पावलाची चर्चा पंचक्रोशीत झपाट्याने पसरली. साहजिकच प्रशासनाच्या कानावर सुद्धा ही बाब पडलीच. त्यामुळे मग मात्र प्रशासनाची तारांबळ उडाली. गांजळेंचा शोध सुरू झाला. वन विभागाने ज्या ठिकाणी पिंजरे लावले तिथे जाऊन पाहणी केली तेव्हा मंचरपासून सात किलोमीटर अंतरावरील चांडोली बुद्रुक गावातील पिंजऱ्यात गांजळेंचं आंदोलन सुरू झाल्याचं दिसून आलं. मग तहसीलदार संजय नागटिळक, वन अधिकारी स्मिता राजहंस आणि मंचर पोलिसांसह प्रशासन गांजळेंपर्यंत पोहोचलं. गांजळेंनी पिंजऱ्यातून बाहेर पडावं यासाठी प्रशासनाकडून विनवणी सुरू झाली. मात्र दत्ता गांजळे यांनी आधी शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा असा हट्ट धरला. यात शेतीमालाला हमीभाव भेटला पाहिजे, सरकारकडून शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानासाठीच्या जाचक अटी रद्द करा, आंबेगाव आणि जुन्नर तालुका बिबट्या प्रवण क्षेत्र असल्याने शेतीला दिवसा वीज उपलब्ध करून द्यावी, कांदा अनुदान द्यावे, निर्यातबंदी उठवण्यात यावी, दुधाला योग्य बाजारभाव मिळाला, अवकाळी पावसाने झालेल्या शेतीच्या पिकांची नुकसान भरपाई मिळावी, पीक विमा मिळावा, शासनाने शेतीसाठी वाढवलेली पाणीपट्टी कमी करावी या मागण्यांचा समावेश होता. अखेर लवकरात लवकर या मागण्या सरकारकडून मान्य करून घेऊ असं आश्वासन प्रशासनानं दिलंय. त्यानंतर दत्ता गांजळेंनी पिंजऱ्यातच बसून अन्नत्याग आंदोलन स्थगित केलं. Bureau report, S B N Marathi, Pune.